आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे शहरात अवैध शस्त्र बाळगून जबरी चोरी करणाऱ्या आणि दहशत माजवणाऱ्या गुन्हेगारी टोळीवर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी अत्यंत कठोर कारवाई केली आहे. या टोळीला संपूर्ण धुळे जिल्ह्यातून 6 महिन्यांसाठी तडीपार, हद्दपार करण्यात आलंय, ज्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. टोळी प्रमुख चेतन पाटील आणि त्याचे साथीदार शेखर वाघमोडे व विकास केदारे यांनी पश्चिम देवपूर, आझादनगर आणि मोहाडी परिसरात संघटित गुन्हेगारी करून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केले होते. त्यांच्यावर जबरी चोरी, अवैध शस्त्र बाळगणे यांसारख्या अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. या टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पश्चिम देवपूर पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेमार्फत तडीपारीचा प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावाला मंजुरी देत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या तीनही गुन्हेगारांना जिल्ह्यातून हद्दपार करण्याचे आदेश दिले. या काळात त्यांनी जिल्ह्यात प्रवेश केल्यास त्यांच्यावर 2 वर्षापर्यंतच्या शिक्षेची कारवाई केली जाईल, असा सक्त इशाराही देण्यात आला. या धडक कारवाईमुळे गुन्हेगारी मोडीत काढण्याचा पोलीस प्रशासनाचा निर्धार पुन्हा एकदा स्पष्ट झालाय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.